महाराष्ट्राच्या राजकारणाचा आता चिखल झालाय. राजसाहेब, उद्धव साहेब आता तरी एकत्र या. संपूर्ण महाराष्ट्र आपली वाट पाहतोय. महाराष्ट्र सैनिकाची हात जोडून कळकळीची विनंती. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावी अशी गळ घालणारं हे पोस्टर पाहायला मिळालं होतं. आता विधानसभा निवडणुकीनंतर निकाल हाती आल्यानंतर आता तरी हे सगळं पाहून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी एकत्र यावं, एक है तो सेफ है अशी देखील मागणी कार्यकर्ता आणि जनतेकडून मोठ्या प्रमाणात केली जाते. मग खरंच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे एकत्र येतील का? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे नेमका एकत्र येण्याची शक्यता काय आहे? यावरच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत घडलेले दोन्ही ठाकरे आपापल्या परीनं राजकारणात आपलं स्थान निर्माण करतायत करत होते आणि दोघांनाही त्यात हळूहळू यश मिळत होतं. मात्र दोघांच्या पक्षाला आता उतरती काळ लागल्याचं चिन्ह पाहायला मिळतंय. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली. या घटनेला आता अठरा वर्ष पूर्ण झाली आहेत. खरं तर त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. या अठरा वर्षाच्या काळात बरंच काही घडलंय. दोन्ही ठाकरेंनी एकमेकांविरोधात तीव्र टीका केली, आरोप प्रत्यारोप केलेत. आता राज ठाकरेंच्या प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर दोन हजार नऊ ची विधानसभा निवडणूक मनसेनं जिंकली आणि मनसेचे तेरा आमदार निवडून आले. म्हणजेच राजकारणात मनसे पहिल्याच दमात उभारी घेते असं चित्र पाहायला मिळालं. मात्र दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक मनसेनं लढली नाही आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत फक्त एक आमदारावर मनसेला समाधान मानावं लागलं आणि हा आकडा दोन हजार चोवीस ला मात्र शून्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंच्या राजकारणाबद्दल बोलायचं गेलं तर महाविकास आघाडीचं सरकार असताना मुख्यमंत्री पद त्यांनी भूषवले. महायुती सत्तेत आल्यानंतर लोकसभा असो की विधानसभा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला देखील उतरती काळ लागल्याचं चिन्ह पाहायला मिळालं. आता नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीवर जर नजर फिरवली तर ठाकरेंच्या शिवसेनेनं पंच्याण्णव जागांवर निवडणूक लढवली आणि ठाकरेंचे फक्त वीस उमेदवार विजयी झालेत. म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेला यंदा नऊ पॉईंट सहा नऊ टक्के इतकीच मतं मिळाली आहेत. त्यापेक्षाही जास्त उमेदवार अर्थात एकशे अठ्ठावीस उमेदवार मनसेनं लढवले, मात्र एकही उमेदवार मनसेला निवडून आणता आलेला नाही. आता मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात दोन हजार चौदा मध्ये सर्वाधिक अर्थात त्रेसष्ट आमदार विजयी झाले होते, तर मनसेचे राज ठाकरेंच्या नेतृत्वात दोन हजार नऊ ला तेरा आमदार विजयी झाले होते. त्याच उद्धव ठाकरे यांच्या आमदारांची संख्या नंतर नंतर आता छप्पन्न वरून वीस वर आली आहे, तर राज ठाकरे यांच्या आमदारांची संख्या तेरा वरून एक वरून आता शून्यावर आली आहे. या विधानसभा निवडणुकीत मनसेमुळे अनेक मतदारसंघात ठाकरेंच्या उमेदवारांना फटका बसला, काही ठिकाणी फायदा झाला आणि मनसेच्या अनेक उमेदवारांचं अनेक मतदारसंघात डिपॉझिट देखील जप्त झाल्याचं चिन्ह पाहायला मिळालं. वरळीमधून आदित्य ठाकरे अगदी कमी फरकाने विजयी झाले, तर माहीममधून अमित ठाकरे यांचा पराभव झाला. शिवाय शिवसेनेत बंड झाल्यानंतर शिवसेना पक्ष देखील आता उद्धव ठाकरेंकडे राहिलेला नाहीये.
तर आत्ताच्या निवडणुकीत दारुण पराभव स्वीकारावा लागल्यानं मनसेचं इंजिन चिन्ह देखील गोठवलं जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच मध्यंतरी देखील मुंबईसह मराठी मतदारांनी राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या एकीसाठी आंदोलन देखील केलं होतं. आता पुन्हा दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याची आरोळी ठोकण्यात आली. वेगवेगळे लढून संपण्यापेक्षा एकत्र येऊन मराठी माणसासाठी लढा अशी भावनिक साथ सध्या घालण्यात येते. पण आता समजा खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर काय होतील? तर बघा, दोन्ही ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राला एक नवीन समीकरण पाहायला मिळू शकतं. मुंबईतील मराठी मतांचं एकत्रीकरण होईल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती भाजपला थेट आव्हान ठरू शकते. कारण सुरुवातीला उद्धव ठाकरेंनी भाजपला मदत केली, नंतर जेव्हा ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडली तेव्हा लोकसभेला भाजपला राज ठाकरेंनी मदत केली. मात्र आता हे ठाकरे दोघी ठाकरे जर एकत्र आले तर मात्र भाजपला थेट आव्हान निर्माण करू शकतात. राज ठाकरेंचं भाषण कौशल्य, त्या भाषण कौशल्यावरच अनेक तरुण वर्ग त्यांच्याकडे आकर्षिला जातो. तो तरुण वर्ग पुन्हा एकदा आकर्षित होईल. उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य इथे लागेल आणि त्यामुळे मतांना योग्य दिशा मिळू शकते. शहरी मतदारांपासून ते ग्रामीण मतदारांपर्यंत प्रबळ मोर्चा, प्रबळ मतदार इथं निर्माण होऊ शकतो. या गोष्टी जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येण्याचं मनावर घेतलं तर होऊ शकतात असं विश्लेषक सांगतात. पण या सगळ्या अनुषंगानं येणाऱ्या महापालिकेला दोन्ही ठाकरे एकत्र येतील असं सांगण्यात येत आहे. मनसे असो किंवा शिवसेना, दोन्ही पक्षांना विधानसभेत यश मिळाले नाही. आता परत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी दोघांनी एकत्र येऊन पुढील काळात येणाऱ्या निवडणुका एकत्र लढाव्यात अशी मागणी होते. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि विशेषतः मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही आहे आणि यामध्ये दोन्ही ठाकरेंनी एकत्र येऊन निवडणूक लढवल्या तर दोघांनाही फायदा होईल असं अनेकांचं मत आहे, मागणं आहे. मात्र आता यावर ठाकरे बंधू काय निर्णय घेतील यावर सगळं गणित अवलंबून असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? आले तर महाराष्ट्रात काय घडू शकतं आणि मग महाविकास आघाडीचं काय, युतीचं काय, कोणाला सगळ्यात जास्त धक्का बसेल, पुढची समीकरणं काय असतील? एक नागरिक म्हणून या सगळ्यावर तुमचं मत काय, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून T O D Marathila subscribe करा.